नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण Noun clause चे प्रकार आपण शिकणार आहोत. ह्या आधीच्या सेशनमध्ये मी what is a noun and noun clause आणि त्याचे काही प्रकार घेतले होते. त्याच्यामध्ये मी 4 प्रकार घेतलेत आणि त्याच्या आधी मी क्लॉजेस कसे ओळखायचे, म्हणजे मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज हे कसं ओळखायचं हे तुम्हाला मी त्यामध्ये सांगितलेले. तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनला भेटून जाईल वरती आणि एंड स्क्रीनवर पण भेटून जाईल बघा. आणि त्याची वेगळी एक सेपरेट प्लेलिस्ट पण बनवले सिरियल वाईज, तुमच्या लक्षात येऊन जाईल की नेमकं कसं आहे, कसं असतं. ओके, बघा, ज्यांना नाऊन म्हणजे काय आणि Noun clause ह्याच्यातला फरक ज्यांना कळलं त्यांना हे कन्सेप्ट लगेच क्लिअर होणार. बघा, आता ऍडजेक्टिव्ह कॉम्प्लिमेंट त्याचा प्रकार आहे. बघा, तुमचे क्लॉजेस किती आहेत, दोन प्रकारचे, हे लक्षात ठेवा. एक मेन क्लॉज आहे आणि दुसरा आहे सबऑर्डिनेट. तुम्हाला फक्त ओळखायचंय कशामध्ये, सबऑर्डिनेट क्लॉज मधलं तो कुठला आहे, नाऊन आहे का ऍडजेक्टिव्ह आहे का ऍडवर्ब आहे, हा लक्षात, हे तुम्हाला ओळखायचंय. बघा, आता नाऊन चाललंय की सबऑर्डिनेट क्लॉज मध्ये Noun clause कसे ओळखायचे, ओके, किंवा त्याचं कशा वाक्यरचना असतात हे आपल्याला पाहायचंय. बघा, मेन क्लॉज तर नाहीये काहीच, फक्त सबऑर्डिनेट क्लॉजचा आहे. आता ह्याच्यामध्ये जे आहे पहिलं ऍडजेक्टिव्ह कॉम्प्लिमेंट. आता ह्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय की त्या वाक्यामध्ये एक कुठला तरी शब्द ऍडजेक्टिव्हचा असणार. जसं की पहा, फॉर एक्झाम्पल तुम्हाला वाक्यरचना देतो मी, I am sure that he won't say no. बघा पहिल्याच, बघा, I am sure that he won't say no, म्हणजे तो नाही असं म्हणणार नाही. ओके, बघा आता ह्याच्यामध्ये पहिलं काय तुम्हाला फाइंड आउट करायचं की ऍडजेक्टिव्ह काय, ह्याच्यामध्ये ऍडजेक्टिव्ह काय आहे तुमचं शुअर, आणि त्याच्यानंतर जे कनेक्ट केले दॅट, म्हणजे हा तुमचा काय झाला मेन क्लॉज. ओके, आणि जे कनेक्टर आहे त्याच्यानंतरचं जे काय असेल तुमचा हा सबऑर्डिनेट. आता ह्याच्यामध्ये कुठला आहे हा क्लॉज, बघा ह्याच्यामध्ये ही आले म्हणजे नाम आले, म्हणजे कर्ता आले, बरोबर, म्हणजे सर्वनाम आलेला आहे, म्हणून हा काय झाला तुमचा Noun clause. कशाचा, ह्या शुअरचा. आलं लक्षात.
म्हणजे हे तुमचं काय आहे? ऍडजेक्टिव्ह आणि त्याचं हे कॉम्प्लिमेंट आहे पूर्ण. ओके, आलं लक्षात? म्हणजे त्यावेळेस असं समजायचं की हे तुमचं वाक्य काय आहे? सबऑर्डिनेट मधलं नाउन क्लॉजचं adjective of the complement. Okay, लक्षात घ्या. फक्त त्यासाठी तुम्हाला मेन क्लॉज व्यवस्थित फाइंड आउट करता आला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं ऍडजेक्टिव्ह आहे का ऍडवर्ब आहे का नाउन आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ओके, आता त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक वाक्य येतो समजण्यासाठी. बघा, वाटलं असं लिहून घ्या. जेव्हा एखादा Noun clause हा क्रियापदाचे ऍडजेक्टिव्ह, बघा क्रियापदाचे ऍडजेक्टिव्ह म्हणून काम करत असतो तेव्हा तो noun clause as a adjective म्हणून कॉम्प्लिमेंट असतो. बघा, लिहून घ्या वाटलंच तर. या वाक्यात I am sure हा मेन क्लॉज आहे, तर that she won't say हा सबऑर्डिनेट क्लॉज आहे. बघा, मेन क्लॉज मध्ये काय ना तुमचं शुअर च ऍडजेक्टिव्ह च कॉम्प्लिमेंट कोण काम करते? She won't say no. आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे Noun clause adjective complement आहे. आता बघा पुढचे एक वाक्यरचना त्याचीच, You are certain that grammar is not difficult. Grammar is not difficult. हे तुम्हाला लक्षात आलं ना की ऍडजेक्टिव्ह काय आहे, तर मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की नक्की ग्रामर कसं खेळलं जातं. ओके, बघा आता याच्यामध्ये तुमचं ऍडजेक्टिव्ह काय आहे? मेन. हा काय म्हणजे हा पूर्ण काय झाला तुमचा मेन क्लॉज. आता ह्याचं कॉम्प्लिमेंट काय आहे बघा, that grammar is not difficult. आता इथं ग्रामर म्हणजे that grammar हे काय तुमचं एक कर्ता म्हणून रोल करतंय. नाऊन काय असतं की एखाद्या गोष्टीचं नाव, ठिकाणाचं नाव, स्थळाचं नाव, पर्वताचं नाव, नद्यांचं नाव, म्हणजे हे झालं तुमचं नाव. पण Noun clause काय असतं की एक ग्रुप असतो. जसं की बघा, that grammar is not difficult हा पूर्ण ग्रुप आहे. आलं लक्षात? म्हणजे हा काय झाला तुमचा सबऑर्डिनेट. पण सबऑर्डिनेट मध्ये हा कुठला प्रकार आहे? Noun clause. नाऊनचा कुठला आहे? ऍडजेक्टिव्ह कॉम्प्लिमेंट आहे. म्हणजे तो ह्या मेन क्लॉज म्हणजे ह्या क्रियापदाचं काय करतोय तो कॉम्प्लिमेंट आहे, म्हणजे पूरक आहे. आलं लक्षात? I hope तुम्हाला हे समजलं असेल. शेवटच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मी याचे कनेक्टिव्ह कुठले कुठले आहेत ते सगळे लिहून देणार आहे, शेवटपर्यंत राहा. आता ह्याच्यानंतर आहे बघा ऑब्जेक्टिव्ह ऑफ the preposition. काय दुसरा सोपं आहे, लिहून घ्या. या प्रकारात वाक्यातील Noun clause हा त्याच वाक्यातील मेन क्लॉजच्या शेवटी येणाऱ्या प्रिपोजिशनचे काय असतं? ऑब्जेक्ट म्हणून काम करतं. ऑब्जेक्ट म्हणजे काय? कर्म. जसं की बघा एक एक्झाम्पल देतो. Rahul laughed at what I said. बघा, हे काय तुमचं वाक्य आहे. आता ह्याच्यामध्ये ओळखायचं काय की तुम्हाला ते कुठला क्लॉज आहे, मेन क्लॉज आहे का सबऑर्डिनेट क्लॉज आहे. ओके, आणि सबऑर्डिनेट मध्ये ते कुठलं नाउन म्हणजे कुठला प्रकार आहे, म्हणजे नाउन आहे का ऍडवर्ब आहे का ऍडजेक्टिव्ह आहे. बघा, मेन क्लॉज काय तुमचा राहुल लाफ, त्याच्यामध्ये शेवटी काय आलंय, एक प्रिपोजिशन आलंय, बरोबर. मग आता ह्या प्रिपोजिशनचं हे काय तुमचं what I said हे काय झालं तुमचं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. म्हणजे लक्षात काय ठेवायचं आहे की ऑब्जेक्ट ऑफ the preposition म्हणजे ह्या प्रिपोजिशनचं हे काय आहे ऑब्जेक्ट, म्हणून ह्याला काय म्हणणार noun clause object of the preposition. हे खूप सोपं आहे. ह्याच्यामध्ये लक्षात काय घ्यायचंय की तिथं तुम्हाला प्रिपोजिशन हे कंपल्सरी येणार आणि त्याच्यानंतरचं जे काय असेल ते सरळ ओळखायचे की हे noun clause as a object of the preposition. Okay, clear. बघा, वाटलंच तर लिहून घ्या तुम्ही. या प्रकारात वाक्यातील Noun clause हा त्याच वाक्यातील मेन क्लॉजच्या शेवटी येणाऱ्या प्रिपोजिशनचे ऑब्जेक्ट म्हणून काम करतं. बघा, ऍट हे प्रिपोजिशन आहे, what I said हे काय झालं तुमचं noun clause as object of the preposition. ऍटचं म्हणजे काय, ऍटचं हे काय तुमचं ऑब्जेक्ट आहे. ओके, या प्रकारात बहुधा मेन क्लॉजच्या शेवटी प्रिपोजिशन येते, त्याला लागूनच Noun clause म्हणजे Noun clause ची सुरुवात होते. म्हणजे बघा, शेवटी काय येणार प्रिपोजिशन आणि त्याला लागूनच काय होतं तुमचं Noun clause ची सुरुवात होते. बघा, दुसरं एक एक्झाम्पल देतो. बघा, wait for what is happening. काय what is happening. बघा, आता इथं काय आहे तुमचं, हे क्रियापद आहे. ओके, आणि हे प्रिपोजिशन, हे तुमचं एक वाक्य आहे. You weight, हे तर सायलेंट मध्ये तुमचा यू आहे. Okay, you wait for what is happening म्हणजे हे फॉर काय आहे तुमचं प्रिपोजिशन आणि त्याचं हे काय आहे ऑब्जेक्ट, म्हणजे हे काय झालं noun clause as object of the preposition. Okay, लक्षात घ्या कसं ओळखायचं सांगितलं. आता त्याच्यानंतर आहे तुमचं जेरंड. काय त्यानंतरचा तिसरा आहे जेरंड. जेरंड म्हणजे आधी समजून घ्या, जेरंड म्हणजे काय की आयएनजीचा प्रकार आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही कंटिन्युअस प्रेझेंट tense मध्ये I am going हे तुम्ही वापरता, हा तुमचा प्रेझेंट पार्टिसिपलचा प्रकार आहे. पण हाच गोईंग ज्यावेळेस तुम्ही कर्ता म्हणून वापरता, काय वाक्याच्या सुरुवातीला going there is not good, going there is not good. किंवा दुसरी वाक्यरचना देतो, running is a good exercise, running is a good exercise.
काय? Running is good exercise. म्हणजे हे ING चा प्रकार म्हणजे काय तुमचं कंटिन्युअस मध्ये येतं. ओके, म्हणजे त्याला प्रेझेंट पार्टिसिपल म्हणतात. आणि ज्यावेळेस हेच ING चा प्रकार कर्ता म्हणून काम करतं त्याला काय म्हणणार? जेरंड म्हणणार. ओके, लक्षात ठेवा हा फरक. आता इथं मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज मध्ये याचा काय रोल आहे ते बघूया. बघा, हे जर समजलं तर हे तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल. इथं काय सांगितलंय? ऑब्जेक्ट ऑफ the gerund, म्हणजे जेरंडचं काय कर्म म्हणून काम करतं. कोण? Noun clause. बघा कसं वाक्यरचना, इथे एक वाक्यरचना देतो मी. Running is a good exercise. Okay, आता रनिंग हा काय तुमचा कर्ता आहे, बरोबर? बरोबर, कर्ता. आणि हे काय तुमचं क्रियापद, आलं लक्षात? आणि गुड एक्सरसाइज हे काय झालं तुमचं मेन क्लॉज. बघा कसं, रनिंग जेरंड म्हणजे क्रियापदास ING प्रत्यय लावला जातो. रनिंग हे क्रियापदाचे ING लावलेले रूप आहे, बरोबर. परंतु हे रनिंग क्रियापदाचे काम न करता जेव्हा नामाचे कार्य करते, बघा मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं, नामाचे कार्य करते त्याच वेळी ते जेरंड असते. Running is good exercise. Okay, ठीक आहे, वाक्यरचना दिली मी. नंतर कर्म म्हणून बघा, जेव्हा एखादा Noun clause, म्हणजे आता याच्यामध्ये Noun clause आहे ते काय करतंय? जेरंड म्हणून काम करतं. बघा ह्याच्यामध्ये मेन क्लॉज बघा कसं आहे, Learning noun clause as object of the participle I saw him running. बघा ह्याच्यामध्ये तुमचं रनिंग हे काय आहे? Noun clause. Okay, आणि बाकीचं जे आहे तुमचं काय मेन क्लॉज आहे. आलं लक्षात? बघा अजून एक वाक्यरचना येतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. Learning that Mahesh was poor, comma I helped him. Okay, हे तुम्हाला समजण्यास दिलंय, ह्याच्यामध्ये Noun clause वगैरे काय नाहीये. हे खालचं वाक्य बघा, मला थोडंसं कन्फ्युजन झालं होतं. बघा, learning that Mahesh was poor I helped him, हे काय झालं तुमचं मेन क्लॉज. ओके, आता ह्याच्यामध्ये लर्निंग आले, सुरुवात कशाने झाली? लर्निंग म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि त्याला ING लावले, ते पण सुरुवातीला आले म्हणून ते काय काम करते तुमचं जेरंड. त्याच्या पुढं कनेक्टर आले दॅट आणि नंतर हे महेश वॉज पुअर, मग हे काय झालं तुमचं सबऑर्डिनेट क्लॉज आणि त्याच्यामध्ये काय ऑब्जेक्ट ऑफ the gerund, म्हणजे काय करतं ते जेरंडचं कर्म म्हणून काम करतंय. ओके, आलं लक्षात?
त्यानंतरचं पहा शेवटचं, ऑब्जेक्ट ऑफ the participle. आता ऑब्जेक्ट ऑफ the participle म्हणजेच बघा काय, थोडंसं त्याचं मी दिलेले लिहून, वाटलं तर तुम्ही पण लिहून घ्या, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आधी पार्टिसिपल म्हणजे काय ते समजून घ्या. ओके, मग हे कन्सेप्ट तुमच्या लगेच लक्षात येऊन जातील. बघा त्याची वाक्यरचना लिहून देतो, मग तुम्हाला समजावतो. I saw him running. बघा, जेव्हा एखाद्या क्रियापदास ING प्रत्यय लावून ते क्रियापद वाक्यात विशेषणाचे काम करते. जसे की बघा, I saw him running हे वाक्य काय तुमचं, सॉरी इथं क्रियापदाला आपण ING लावलंय, बरोबर, ING प्रत्यय लावलंय, इथं जरण नाहीये का किंवा ते तुमचं कुठला कर्त्याचं बी काम करत नाहीये, तर मग इथं काय झालं की ते तुमचं काय विशेषण म्हणजे काय ऍडजेक्टिव्ह, बरोबर, कार्य करते, म्हणून त्यास पार्टिसिपल असे म्हणतात. बघा, ज्यावेळी एखादा Noun clause वाक्यातील पार्टिसिपलचे काम म्हणून करतं, बघा आता हे काय करते तुमचं रनिंग पार्टिसिपलचं काम करतंय कर्म म्हणून, म्हणून त्याला काय म्हणणार आपण noun as object of the participle. बघा, एखाद्या क्रियेचा अर्थ महत्व स्पष्ट झाल्यानंतर त्या क्रियेच्या समर्थनार्थ किंवा निषेधार्थ म्हणजे त्याच्या फेवरमध्ये किंवा त्याच्या अगेन्स्टमध्ये दुसरी क्रिया केली जाते त्यावेळेस या क्लॉजचा वापर करतात. बघा, I saw him running म्हणजे लक्षात काय ठेवायचं की हा क्लॉज कुठं वापरला जातो की जेव्हा एखादी गोष्ट त्याच्या फेवरमध्ये असते किंवा त्याच्या अगेन्स्टमध्ये असते, असं ज्यावेळेस तुम्हाला दाखवायचं असतं त्यावेळेस ह्या क्लॉजचा वापर केला जातो. जसे की बघा, I heard him speaking what he knew. I heard him speaking what he, म्हणजे याच्यामध्ये क्रिया बघा, इथं काय स्पीकिंग हा पार्टिसिपल आहे, त्याच्यानंतर काय आले पूरक शब्द आलाय, मग हे काय झालं तुमचं इन्फिनेटिव्ह.
Object of the object of the participle.
आता इन्फिनेटिव्ह म्हणजे काय की जेव्हा तुमचे दोन क्रियापद असतात, बघा तुम्हाला एक्झाम्पल देतो, I came meet you. बघा हे दोन क्रियापद ह्याला जोडायचं कशाने, टू, मग हे काय झालं तुमचं इन्फिनेटिव्ह. काय ह्यालाच काय म्हणणार इन्फिनेटिव्ह. म्हणजे जेव्हा तुम्हाला दोन क्रियापद जोडायचे त्यावेळेस तुम्हाला काय टूचा वापर करायचा आणि टूच्या नंतर नेहमी तुमचं क्रियापदाचं पहिलं रूप येणार, हे लक्षात ठेवा. बघा आता याच्यामध्ये बघा याची वाक्यरचना, I wanted to know what he spoke. म्हणजे काय, ह्याच्यामध्ये ह्या क्रियापदाचं ऑब्जेक्ट म्हणून काय काम करतंय हे आलं लक्षात. म्हणजेच हा तुमचा मेन क्लॉज आणि हे तुमचं सबऑर्डिनेट मधलं कुठलं आहे, ऑब्जेक्ट ऑफ the infinitive. आलं लक्षात, हे कसं ओळखायचं ते. आता तुम्हाला मी काय सांगितलं होतं की तुम्हाला कनेक्टिव्ह, त्याच्यामध्ये कुठले कुठले कनेक्टिव्ह येतात ह्या Noun clause मध्ये लिहून घ्या. आणि मोस्टली तेच आहे. त्याच्यामध्ये प्रथम आहे तुमचं दॅट, हे प्रामुख्याने येतं, बहुधा हेच येतं. त्याच्यानंतर आहे तुमचं what, who, हुम, नंतर आहे हुज, वेअर, नंतर आहे when, नंतर आहे if, weather आणि विच. लक्षात ठेवा, हे काय तुमचे प्रश्नार्थक शब्द नाही आहेत, हे तुमचे कनेक्टर आहेत. यांना उभयनामी अव्यय म्हणतात, ह्यांचा अर्थ वेगळाच होतो उभयनामी अव्ययांमध्ये, कंजक्शनमध्ये. पहा, तुम्हाला काय डाऊट असेल तर ह्या लेक्चरमध्ये तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण सबऑर्डिनेटचा दुसरा प्रकार पाहू. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.